तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
रामचंद्र की जय, भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अखंड हिंदुस्थानाचे दैवत श्री प्रभू रामचंद्र यांचा 527 वर्षापूर्वीचे सर्व भारत हिंदू सर्व भारताचे स्वप्न उद्या साकार होत असून 527 वर्षापूर्वी उद्ध्वस्त झालेले राम मंदिराचे प्राणप्रतिष्ठा उद्या 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे पूर्ण रामाचे मंदिर उभा राहून 527 वर्षाची पूर्ण अखंड भारताच्या जनतेची इच्छा ही उद्या पूर्ण होत असून या निमित्ताने संपूर्ण भारतभर किंबहुना पूर्ण जगभर जे रामभक्त आहेत ते उद्या मोठ्या उत्साहात पूर्ण देशभर दिवाळी साजरी करत असून त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सर्व टाकळी मोहोळ तालुक्यातील सर्व सर्व बूथवर व पूर्ण मोहोळ तालुक्यातील 104 गावात व पूर्ण मोहोळ विधानसभा मतदारसंघातील 331 बूथमध्ये प्रत्येक बूथवर एका मंदिराची पूर्ण गाव स्वच्छता अभियान, मंदिर स्वच्छता अभियान व विविध सामाजिक उपक्रम साजरे करून आपण रामाला या उद्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने रामाला एक आपण अनोखी भेट या 22 जानेवारीच्या निमित्ताने देत असून त्याचाच एक भाग म्हणून मौजे टाकळी सिकंदर येथील रामभक्त हनुमान मंदिरात पूर्ण आज 2 दिवस झालं पूर्ण गाव स्वच्छता अभियान, याचबरोबर मंदिर स्वच्छता अभियान चा कार्यक्रम राबवलेला असून उद्या 22 जानेवारी रोजी अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तन, रामायणाचे कथा, पूर्ण रामायणाबद्दल असणारी सर्व रामायणाबद्दलचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरे करत असून या निमित्ताने पूर्ण गावात एक भक्तिमय वातावरण असून पूर्ण गावभर पूर्ण जनतेला एक प्रसादाचं मोफत वाटप आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे हा आम्हाला अनोखा रामभक्तासाठी हा अनोखा सोहळा किंवा दिवाळी आम्ही एक प्रकारची या ठिकाणी साजरी करत आहोत.